सर्वांना जय धर्मेश, जय मल्हार, जय भीम, जय सेवा, जय ज्योती, जय शिवराय. राष्ट्राच्या भवितव्यासाठी व या भारतामध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी त्यांचे हक अधिकार मिळवून घेण्यासाठी एक लोकप्रतिनिधी म्हणून लोकशाहीच्या माध्यमातून आपण दोन हजार चोवीसला आपला मताधिकार देऊन त्याला त्या राष्ट्र घडवण्यासाठी राष्ट्राच्या हिताच्या ज्या बाबी आहे त्या त्यांना करवून घेण्यासाठी व जनतेच्या नागरिकाला जे हक अधिकार पाहिजे, सारेच दान करते रक्षा तुझी न माझी हे संविधान करते, या संविधानाच्या माध्यमातून ज्या नागरिकांना ज्यांचे ज्यांचे हक्क नाकारले अशा सर्व नागरिकांना ते हक अधिकार मिळवून देण्यासाठी व घेण्यासाठी व त्यांचा प्रश्न त्या ठिकाणी पोटतिडकीने मांडण्यासाठी आपण लोकप्रतिनिधी म्हणून त्या संविधानाची शपथ घेऊन तो त्या ठिकाणी पाठवतो. परंतु आज अन्यायग्रस्त असलेल्या या महाराष्ट्रात गेल्या अनेक दिवस दशकापासून धनगर जमात त्यांच्या संविधानिक हक्कासाठी आपला लढा लढतो, परंतु त्यांना त्या ठिकाणी यश मिळत नाही. कारण आज केंद्रात बघितलं आणि राज्यात बघितलं तर कितीतरी पक्ष मिळून मिळून संघ एक राज्य चालवून राहिले. त्यामुळे सर्वच पक्षांमध्ये धनगराचे नेते व धनगराचे कार्यकर्ते सक्रिय आहे, परंतु या कार्यकर्त्याचं या स नेत्याचं त्या पक्षावर वर्चस्व आहेत का? यांना त्यांनी काही किंमत देतात का? मग देत असतील तर पाच वर्षे हे कुठं लपले होते? मग गेले अनेक वर्षापासून आमचा जो न्याय हक्क आहे संविधानिक तो आम्हाला काय मिळत नाही? हा जनता जनार्दनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून सर्वसाधारण धनगर जमातीचं एक मनात विचार होत आहे का बा धनगरानं कोणाच लोकप्रतिनिधींना भरवाचा पेढा, कोणा प्रतिनिधींना माराचा ठप्पा, आणि बघितलं तर जनता जनार्दनाचा आहे कुणास ओढा, म्हणजे कोणाकडे आमचा ओढा आहे. हा ओढा सर्वसामान्य धनगराचा आहे, परंतु काही या पक्षाने जे सोडलेले जे काही दलाल आहे, हे दलाल आज ना उद्या आपल्यापर्यंत पोचतील, आपल्याला वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून आपापलं वर्चस्व सांगण्याचा प्रयत्न करतील. परंतु धनगराचा जो प्रश्न आहे तो गेले अनेक दिवसापासून तो सुटलेला नाही. त्या प्रश्नावर मात्र ते बोलणार नाही, कारण तर ते सामाजिक काम आहे. स समाजाचा प्रश्न सोडवणे हा सामाजिक काम आहे. सामाजिक काम कर साठी सत्य बोलून ते सांगावं लागते. परंतु हे गेले अनेक दशकापासून पक्षाचे गुलाम झालेले, पक्षाचे दलाल झालेले आहे. पदासाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी ते समाजाला गेले अनेक दशकापासून दुसऱ्याच्या दावणीला बांधून काहीतरी स्वतःच्या झोडीमध्ये टाकून घेण्याचा प्रयत्न अनेक दिवसापासून चालू आहे आणि आपण सर्वजण बघत आहोत. म्हणून यांना कुठेतरी तडा गेला पाहिजे आणि कुठेतरी आमचं एक नवं बीज आम्ही रोवलं पाहिजे. या हिसाबानं या हिसाबानं आम्ही सर्वसाधारण धनगर आज विदर्भामध्ये दहा लोकसभेच्या सीटा आहे, परंतु त्या दहा लोकसभेच्या सीटामध्ये धनगराला कुठल्याही पक्षानं प्रतिनिधित्व दिलं नाही. याचं कारण काय, तर यांनी धनगराचे जे दलाल सोडले त्या दलालामुळे त्यांना असं वाटते का सर्व आमच्याच मागे येणार आणि हे असेच करत आले. यांनी याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी धनगराला वेठीस धरलेला आहे. त्यामुळे सर्वसाधारण धनगराचं आज रोजी कुणास सही ओढा नाही आणि कोणाकडे जायचं हेही काही म्हणजे हे केलेलं नाही. कारण तर दोन्ही याही चार पक्ष मिळून एक उभं झालेलं संघटन आहे, इकडे चार पाच पक्ष मिळून एक संघटन तयार केलेलं आहे. त्याच्यामुळे हे दोन्ही आम्हाला गेल्या अनेक दशकापासून फसवणूक करत आहे, आमच्या हातात गाजरच दाखवत आहे, आश्वासनं देत आहे, लेखी आश्वासनं देत आहे, परंतु त्याची पूर्तता करत नाही. म्हणून भारत विदर्भातल्या धनगरांनी एकच आग दिली का आधी वचनपूर्ती करा, मग आमच्यापर्यंत या, अन्यथा तुम्ही आमच्यापर्यंत येऊ नका. आता हे लोक हात जोडून, कोणी हात जोडून आमच्यापर्यंत येईल, कोणी लाच द्यायचा प्रयत्न करील आणि ते लाच खाण्याचा सुद्धा काही लोक प्रयत्न करतील. म्हणून जाऊ नकोच कुणाचा उचलावाया असं जोडा, कारण तर जोडे उचलून काही प्रगती होत नाही समाजाची. स्वतःची प्रगती करायची असेल तर ते तो त्यांना त्यांना अधिकार आहे, परंतु समाजाला फसवण्याचा अधिकार कोणाला नाही. म्हणून जाऊ नकास कोणाचा उचलवयास जोडा, जो तो हपापलेला खुर्चीत गुंतलेला, मतदान कर स्वतः राहू नकोस भोळा, असं धनगराचं मत आहे का? आता आम्ही सर्वसाधारण धनगर हे काही भोळे भाबडे नाही. आमचा जो प्रश्न सुटत नाही त्यासाठी आम्ही सर्व विदर्भातल्या धनगरांनी ठरवलेलं आहे की आम्ही नोटाला वोट देणार, हाही नको न तोही नको. त्यांनी आमचा प्रश्न सोडवलेला नाही, यांनी सोडवला नाही. त्याच्यामुळे आम्ही जर आमचे मत नोटाला दिलं आणि आम्ही आमचं वर्चस्व, आमचं कर्तृत्व आणि आमचं नेतृत्व आणि आमचा स्वाभिमान जर या विदर्भातल्या सर्व जातीवादी पक्षाला जर दाखवून दिला तर नक्कीच पुढच्या काळामध्ये आमचं हे नवीन रोवले जाणारं बीज आहे हे पुढे चालून घेर घेणार आहे, साकार घेणार आहे आणि आमचे जे नवीन तरुण पिढी आहे तो काहीतरी योग्य प्रवाहात येण्यासाठी याची वाटचाल होऊ शकते आणि तेव्हाच आपलं कुठेतरी विचारात घेतल्या जाईल. जर विचारात घेण्यासाठी आपल्याला उद्रेक करावा लागेल, मग उद्रेक करण्यासाठी जो नोटाची त्या प्रक्रियेमध्ये जे बटन असतात, जे ठप्पा असतात, तो ठप्पा त्या नोटावर मारून आमचा एक गट्ट दाखवून देऊन, जसं काही काही पक्ष आहे स्वतःच्या जमातीसाठी काम करतो म्हणून उदयास आलेले आहे, परंतु धनगरात गेले अनेक दिवसापासून पाच पक्ष आहे, परंतु कुठेही धनगराचं अस्तित्व निर्माण झालेलं नाही. धनगरामध्ये गेल्या अनेक संघटना आहे, परंतु त्या संघटनेनेही कुठं अस्तित्व निर्माण केलं नाही. परंतु स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी काही काही स लोकांनी पाठिंबा जाहीर केला, काही लोकांनी वेगळं काही केलं, असं कुठेतरी होताना दिसत आहे. म्हणून कुठेतरी काही आमचं जे कर्तृत्व आहे, आमचं जे नेतृत्व आहे, आमचा जो स्वाभिमान आहे हा लोकांपर्यंत म्हणजे जागृत झालेला नाही आणि जागृत झाला तर तो स्वार्थासाठी झालेला आहे, पण तो समाजाच्या हितासाठी कुठेही जागृत झालेला नाही असं चित्र दिसत नाही. म्हणून आज रोजी सर्वसाधारण धनगरांनी एक खुनगाठ मनाशी बांधलेली आहे का या बी नको आणि तो बी नको, आमचं वोट जाईल नोटाला, आम्ही एक खट्टा किती आहो हे दाखवून देण्याचा प्रयत्न आम्ही विदर्भातले धनगर करणार आहोत. कारण विदर्भातल्या धनगराचा हा एक क्रांतीचा इतिहास हा वेगळा आहे, कुठे न विकलेला हा इतिहास आहे. या भारतामध्ये जेवढा काही समाज राहतो, त्या जाती राहतात, त्या सर्व जातीमध्ये जे संघटन करण्याची प्रेरणा आहे या विदर्भातल्या धनगराच्या महापुरुषाने दिलेली आहे. आणि जे असहयोग आणि अहिंसक आंदोलनसुद्धा करण्याची जे प्रेरणा दिलेली आहे हे सुद्धा आमच्या धनगराच्या पुत्रानं पहिलं दिलेली आहे. आणि ते सुसंघटित संघटन करून त्याची नीतिमत्ता ठरवून ते बलाढ्य अशा शक्तीवर प्रहार करण्याची जे आम्हाला सुसंघटित असं संघटन तयार करण्याची जे प्रेरणा दिली, हे प्रेरणा त्या धनगराच्या पोरांनी दिली. परंतु आज रोजी समाजा समाजामध्ये जाती जातीमध्ये संघटना तयार झाले, परंतु त्यांनी कुठेही या नीतिमत्ताचा किंवा ते संघटन कशासाठी तयार केलं होतं, बलाढ्य अशा शक्तीसोबत लढण्यासाठी, परंतु आज रोजी जे काही संघटन तयार झाले हे फक्त स्वार्थासाठी तयार झाले का, हे स्वार्थासाठी तयार केल्या जात आहे का? आणि या याचं हे कोण करतात? म्हणून ज्याचा इतिहास जसा असेल तो त्याच प्रकृतीच वागल्या जातो. म्हणून कुठेतरी आज रोजी लोकांनी हे समजून घ्यायचं आणि आपलं नेतृत्व आणि आपलं कर्तृत्व दाखवून देण्याची जी प्रक्रिया आहे या उद्याच्या एकोणीस चारच्या ज्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपलं अस्तित्व, आपलं कर्तृत्व दाखवून देण्यासाठी एकजूट राहून जिथं आपले उमेदवार आहे तिथं आपल्या उमेदवाराला मतदान करायचं, जिथं आपले उमेदवारच नाही तिथं कुठल्याही पक्षाला उमेदवार न क-, मतदान न करता, कुणाच पेढा न भरता, कुणाच हातोडा न मारता, जनता जनार्दनाचा ओढा कोणीकडेही राहू द्या, ते त्यांचे चलेचपाटे असतात, परंतु कोणी हात जोडत असतील, कोणी लाच देत असतील तरी त्याचे जोडे उचलाले जाऊ नका आणि ते खुर्चीसाठी हपापलेले असतात. म्हणून आपलं मतदान स्वतःचंच जागृत राहून भोळं न बनता स्वतःलाच करा, म्हणजे स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःचं कर्तृत्व आणि स्वाभिमान या प्रस्थापित पक्षाला दिसू येईल आणि त्याच्यातून आपला पुढच्या येणाऱ्या पिढीचं उ-, भविष्य उज्ज्वल होईल, एवढीच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो आणि थांबतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आणि जबाबदारी तुमच्यावर देतो आणि याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, एवढीच तुमच्यावर आशा आणि अपेक्षा.